यहाँ से स्टार्ट कर देते हैं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Narayana I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल बागडे सर्वांचं स्वागत करतो आपल्या या सिरीजमध्ये daily current affairs. चला तर बघूया आजचे काही मुख्य current affairs. Mount Everest Mount Everest व माउंट लोत्से यांना द्वारका डोखे द्वारका डोखे हे आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस अधिकारी आहेत. यांनी काय केलेली आहे, एक ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. याच्या आधी यांनी माउंट एव्हरेस्ट याच्यावरती सुद्धा क्लाइम्ब केलेलं होतं आणि आता यांनी काय केलेलं आहे, माउंट लोत्से याच्याच बाजूला इथे बावीस मे रोजी यांनी काय केलं होतं, माउंट एव्हरेस्टवरती सर केलेली होती आणि त्या आपल्या महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या महिला महिला पोलीस अधिकारी आहेत ज्यांनी काय केलेलं आहे, हे यश मिळवलेलं आहे. जवळपास पन्नास वर्षाचे आहेत या. यांना त्यांच्या फुफ्फुसामध्ये पल्मोनरी आर्टरीमध्ये सुद्धा त्यांना थोडंसं रोग होतं, पण त्याच्यावरती सुद्धा त्यांनी मात केली आणि माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्से याच्यावरती त्यांनी सर केलेली आहे. हे लोत्से काय आहे, पृथ्वीवरील चौथे सर्वोच्च शिखर असून माउंट एव्हरेस्ट, के टू आणि कांचनजंगा यानंतर याचा क्रमांक लागतो. सर्वात उंच कोणता आहे आपलं माउंट एव्हरेस्टचं आहे, याच्यामध्ये जवळपास आठ हजार आठशे अठ्ठेचाळीसवाला आहे, याच्यामध्ये के टूचं आहे याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर कांचनजंगा आहे. किती आहे याची उंची, जवळपास आठ हजार पाचशे सोळा मीटर आहे. आणि मुख्य शिखर जो आहे कुठे आहे, चीनच्या बाजूला इकडे या तिबेटच्या भागामध्ये आहे याच्यामध्ये. तर यांचं नाव काय आहे, द्वारका डोखे. सध्या ह्या ज्या आहेत ह्या नाशिकमध्ये कार्यरत आहेत आणि मुख्य जे त्यांचं गाव आहे, मुख्य जे गाव आहे त्यांचं ते अहिल्यानगर किंवा जे आधीचं अहमदनगर आहे ते अहमदनगरमधील आहेत आणि सध्या त्या पोलीस निरीक्षक नाशिक इथे काय आहेत त्यांना कार्यरत आहे.